नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळमध्ये विस्टा गाडी व बुलेटमध्ये समोरासमोर जोरदार धडक, एक जण गंभीर जखमी. कवठेमहांकाळ येथील महांकाली सहकारी साखर कारखान्यासमोर भरधाव वेगाने जाणाऱ्या बुलेट गाडीने विस्टा गाडीला जोरदार धडक मारल्यामुळे बुलेट गाडीवरील रोहन दीपक पाटील, राहणार कवठेमहांकाळ, हा गंभीर जखमी झाला आहे. तर विस्टा गाडीतील कोणालाही इजा झालेली नाही. हा अपघात काल रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. कवठेमहांकाळ येथील महांकाली कनेक्शनसमोर रोहन पाटील आपल्या बुलेट गाडीवरून लांडगेवाडीकडे भरधाव वेगाने निघाले होते. यावेळी समोरून लांडगेवाडीकडून कवठे महांकाळकडे विस्टा गाडी क्रमांक एम एच चौदा डी ए पासष्ट एकोणऐंशी येत होती. बुलेट गाडी भरधाव वेगाने असल्यामुळे बुलेट गाडीवरील रोहन पाटील यांना आपली गाडी कंट्रोल करता न आल्यामुळे समोरासमोर विस्टा गाडीला जाऊन जोरदार धडकली. धडक इतकी जोरात होती की विस्टा गाडीच्या डाव्या बाजू पूर्णपणे चुरा झालेली आहे, तर बुलेट गाडी समोरील सर्व भाग निकामी झालेला आहे. जोरदार धडक झाल्यामुळे रोहन पाटील दूरवर उडून पडले होते. जोरदार धडक झाल्यामुळे रोहन पाटील यांना गंभीररित्या पायाला मोठी इजा झालेली असून प्रथम उपचारासाठी पाटील यांना कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु पुढील उपचारासाठी त्यांना सांगली येथे तातडीने हलविण्यात आले. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.